नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच यांच्याकडे प्रीत या नामांकित कंपनीची ट्रॅक्टरचे डीलरशिपसुद्धा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. VST शक्ती MT 270 व TAFE 30 DI orchard plus हे ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत VST शक्ती MT 270 या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल 2016चे आहे. 27 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे, कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही या ट्रॅक्टरला. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. VST शक्ती MT 270 याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर VST शक्ती MT 270 हे मॉडेल 2016चे आहे. 27 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,51,000 रुपये. किंमत आहे 2,51,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, TAFE 30 DI orchard plus. हे मॉडेल 2022-23चे आहे. 30 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 5.50-16चा आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्यांना घरगुती वापर केलेला हा ट्रॅक्टर आहे. आपण ट्रॅक्टरची सीट पाहू शकता, अतिशय कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 12.4-24चा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. ट्रॅक्टर मागच्याही बाजूने पाहून घ्या. अतिशय उत्कृष्ट असा ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केलेला हा ट्रॅक्टर आहे. याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. फुल कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या.
तर TAFE 30 DI orchard plus हे मॉडेल 2022-23चे आहे. 30 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,60,000 रुपये. किंमत आहे 4,60,000 रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर प्रगती ट्रॅक्टर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ट्रॅक्टर मास्टर या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.